नमस्कार मी वैष्णवी बोलते तुम्ही आता मला ओळखायला लागला असाल हो मी वैष्णवीजीनं नऊ महिन्याच्या बाळाला सोडून आत्महत्या केली पण मी खरंच आत्महत्या केली का की मला साथी लगेला। हो त्या आत्महत्येसाठी प्रवृत्त केलं गेलं आज मी तुम्हाला सर्व काही सांगणार आहे मी आणि शशांक एकाच कॉलेजमध्ये शिकत होतो आमच्या दोघांची ओळख झाली त्यानंतर त्या ओळखीचे रूपांतर प्रेमामध्ये झालं शशांक हगवणे हा राजेंद्र हगवणे यांचा धाकटा मुलगा राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी पक्षाचे माणूस त्यामुळे रुबाबदार पण मी मात्र फक्त शशांकला बघून त्याच्या प्रेमात पडले होते माझे वडील आलिन साहेबराव कसपटे आम्ही तसे श्रीमंत पण राजेंद्र हगवणे यांच्यापेक्षा कमी माझ्या वडिलांचं माझ्यावरती जीवापाड प्रेम होतं जेव्हा मी शशांक बद्दल माझ्या वडिलांना सांगितलं तेव्हा त्यांनी या लग्नाला स्पष्टपणे नकार दिला होता त्यांचं म्हणणं होतं की आपण नेहमी आपल्यासारख्याच कुटुंबासोबत नातेसंबंध जोडायला हवे त्यामुळे तू त्या, त्या मुलासोबत लग्न करून सुखी राहू शकणार नाही असं मला वाटते परंतु मी मात्र शशांकच्या प्रेमामध्ये अजून वेडीत झाले होते मला शशांक शिवाय दुसरं कोणी दिसत नव्हतं माझ्या वडिलांनी मात्र माझ्यासाठी दुसरं स्थळ शोधायला सुरुवात देखील केली तेव्हा तर मी अगदी पळून जाण्याचा आणि लग्न करण्याचा विचार केला जेव्हा माझ्या वडिलांना हे कळलं तेव्हा मात्र त्यांनी आपल्या घराण्याची आब्रू जाऊ नये म्हणून माझं लग्न शशांक बरोबर लावून देण्याचं ठरवलं चोवीस एप्रिल दोन हजार एकवीस ला माझे लग्न झाले त्या लग्नातही शशांकच्या घरच्यांनी इतकी मागणी केली होती की ती ऐकून तुम्ही देखील कदाचित चकित व्हाल एक्कावन्न तोळे सोनं फॉर्च्युनर सारखी महागडी गाडी चांदीची भांडी आणि सोबत सुसगाव मधील मध्ये शाही पद्धतीने लग्न लावून दिलं माझं माझ्या आनंदासाठी माझ्या आई वडील सारे काही करत होते पण लग्नाच्या अवधी दुसऱ्याच दिवशी छोट्याशा कारणावरून माझ्या सासरच्यांनी भांडण काढलं तेव्हा माझ्या वडिलांनी माझ्या सासरच्यांची माफी मागितली तेही कारण नसताना पण आता मात्र हे नेहमीच होऊ लागलं होतं मागून दिवस जात होते आमच्या लग्नाला सहा महिने झाले होते त्यानंतर गौरी गणपतीचे दिवस आले त्यामुळे माझ्या सासूबाईंनी बाहेर होऊन चांदीच्या गौरी आण असं मला सांगितलं सासूबाईंची ही मागणी जेव्हा माझ्या आईला सांगितली तेव्हा आई म्हणाली आपल्याकडे मातीच्या गौरी बसवतात मग चांदीच्या कशाला पण तरीही सासूबाईंनी मात्र हट्ट सुरूच ठेवला त्यामुळे माझ्या आईवडिलांनी मला चांदीच्या गौरी बनवून दिल्या तर लग्नात देखील सासऱ्यांनी आम्ही राजकारणातील मोठी माणसं आहोत या समाजात आमची प्रतिष्ठा आहे मोठी मोठी लोक लग्नाला येतील आणि त्यामुळे लग्न चांगलं झालं पाहिजे हुंड जास्त मिळाला पाहिजे लग्नात मुलाला तुमच्याकडून मोठी गाडी देखील मिळाली पाहिजे मोठे मोठे नेते आमच्या लग्नाला येतील म्हणून मोठ्या धूमधडाक्यात लग्न व्हायला हवं कुठेतरी हे सगळं माझ्या वडिलांना पटत नव्हतं परंतु माझ्या चेहऱ्यावरील आनंद बघून त्यांनी सारं काही केलं होतं आता तर ते माझ्या सासरच्या लोकांच्या एका मागोमाग मान्य करत होते परंतु आता नवरा सोडून घरातील सासू सासरे यांच्या वागण्यात थोडा थोडा बदल झाला हे मला जाणवायला लागलं होतं या सगळ्यांमध्ये सगळ्यात जास्त त्रासदायक होती ती माझी ननंद करिश्मा ती तर ननंद या नावाला जणू काळेमाच आहे तिला तिच्या बहिणी चांगली राहिलेली पटत नव्हती ती सतत माझ्या सासूबाईंना चुगल्या लावायची काम करत नसे जर माझ्याबरोबर माझी सासू चांगली बोलली किंवा मला एखादी साडी जरी आणली तरी तिला ते आवडत नसे ती लगेचच भांडायला सुरुवात करत असे पण आई हे मात्र ती कदाचित विसरत होती एक स्त्री स्त्रीची शत्रू कशी असू शकते हा प्रश्न मला नेहमी पडत असते करिश्मा माझी ननंद असून देखील ती मला शारीरिक आणि मानसिक देखील खूप त्रास देत असे ती जुन्या लोकांची म्हण आहे ना की ज्या घरात नंदीचा वास ते घराचा नाश अशी ननंद कधी कोणालाही भेटू नये अशीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करेन आता शशांक तर माझ्या वडिलांकडे एक एक मागण्या वाढत चालल्या होत्या तो कधी लाख रुपये तर कधी दोन लाख रुपये असे सतत माझ्या मागे लागत असे तर कधी कधी ब्रँडेड दीड लाखाचा घड्याळ नवऱ्यासाठी कधी महागडा गॉगल तर कधी दोन लाखाचा फोन त्याच्या मागण्या हळूहळू हो, वाढत चालल्या होत्या पण माझ्यासाठी आईवडील त्या सर्व काही मागण्या पूर्ण करत होते सततच्या या त्रासामुळे आता माझी मानसिक स्थिती देखील ढासळू लागली होती मी आता माहेरी नवऱ्याबद्दल सासरच्या लोकांबद्दल सांगू लागले होते ते लोक मला खूप त्रास देतात असं मी म्हणू लागले होते माझ्या मामाला मी एकदा सांगितलं मामा शशांकसोबत माझा निर्णय चुकीचा होता पण आता काहीही हातात राहिलं नव्हतं एकतर मी प्रेमविवाह केला होता त्या सासरची मंडळी मला असा त्रास देत होती काय करावं हे कळत नव्हतं त्यातच आमच्या लग्नाला एक वर्ष झालं मला दिवस गेले मी आनंदाने ही गोष्ट शशांकला सांगितली परंतु शशांकनं माझ्या चारित्र्यावरती त्याच्या बहिणीचा ऐकून संशय घेतला हे मूल माझं नाही असं तो म्हणू लागला आता मात्र मला काय करावं ते समजेना आपण ज्या नवऱ्यावरती विश्वास ठेवून या घरात आलो तोच नवरा आपल्या चारित्र्यावरती संशय घेत आहे या गोष्टीचा आम्हाला खूप धक्का बसला गरोदरबारपणामध्ये तर माझी ननद आणि माझी सासू माझ्या तोंडावरती देखील थुंकत असत खूप विचार करून त्या दिवशी विष पिऊन मी स्वतःला संपवल्याचा निर्णय देखील घेतला पण शशांकने जेव्हा मला असं पाहिलं तेव्हा त्याने घाईतच आपल्या बहिणीला घेत मला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं मी त्या दिवशी वाचले तेव्हा शशांक व त्याची बहीण घरी निघून गेले तुमची मुलगी तुम्हालाच राहून द्या आम्हाला नांदवायची नाही असं माझ्या आईवडिलांना सांगितले गेले मी आपल्या आईवडिलांसोबत माहेरी आले आणि माझ्या वडिलांना म्हणू लागले माझी चूक झाली की मी त्यांच्यासोबत लग्न केलं आता मी परत जाणार नाही परंतु मी गरोधर होते माझ्या वडिलांना यांना माझं सासर वाचवायचं सा होतं आपण त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या इतकं मोठं लग्न झालं मुलगी जर अशी घरी राहिली तर नातेवाईकांमध्ये आपली इज्जत जाईल आपली सगळी आबरूद होईला लागेल भाऊबंदकीमध्ये प्रतिष्ठा कमी होईल आपल्या मुलीचं पुढं म्हणून वडिलांनी मला समजावलं आता तू गरोदर आहेस बा झाल्यावर असं विचार करून स्वतःला कष्ट देऊ नकोस शशांक तुझ्यावरती प्रेम करतो असे समजावून वडिलांनी मला परत सासरी पाठवलं माझ्या सासू नंद आणि नवरेचे पाय पकडले माझ्या वडिलांनी माझ्या मुलीला समजून घ्या तिला इतकं कळत नाही म्हणून सांगितलं त्यांची माफी मागितली परत धुमधडक्यामध्ये डोहाळ जेवण झालं त्यांच्याकडून होईल ते सगळं त्यांनी माझ्यासाठी केलं नऊ महिन्यानंतर मी एका मुलाला जन्म दिला बाळ झाल्यावर महिना वातावरण चांगलं होतं सासू लाड करायला लागली लगेच सासूचे कान माझी नणंद भरू लागली इतके लाड करू नको तिला डोक्यावर बसवू नको असे म्हणायला लागले मी सगळ्यांचा त्रास सहन करत होते माझ्या घरात तीन मोलकरीन होत्या माजी माला तरी पण माझी सासू मला काम करायला सांगत असे एक खूप महत्वाची गोष्ट इथे नोंदवयस वाटते ती म्हणजे एक वर्ष माझ्या लग्नाला झालं होतं पण तरीही माझ्या नवऱ्यानं मला माझ्या जावेसोबत बोलून दिलं नव्हतं माझ्या भावाची बायको चांगली नाही ती भांडखोर आहे असं तो म्हणत असे शशांकने मला तिच्यापासून दूर ठेवलं होतं आणि मी सुद्धा जावेला लग्नानंतर कधीच भेटले नव्हते की बोलले नव्हते आता मला मात्र या जावेचा त्रास काय असेल हे समजू लागले माझ्यासारखाच त्रास या लोकांनी तिला दिला होता ती आता पोलिसांना सांगते आहे की तिला देखील माझ्या सासरच्यांनी असेच त्रास दिले होते एकदा तर काहीतरी भांडणामध्ये तिला माझ्या सासऱ्याने आणि नवऱ्याने मारहाण देखील केली होती तिने या लोकांविषयी पोलिस स्टेशनमध्ये तक्रार देखील नोंदवण्याचा प्रयत्न केला होता पण या लोकांच्या राजकीय दबावामुळे तिची तक्रार पोलिसांनी घेतली नाही आपआपसात मिटवून घ्या असं सांगून तिला परत पाठवण्यात आले म्हणून ती या लोकांपासून दूर राहते हे मला आत्ता समजले या अगोदर देखील जर मी या विषयावरती शशांकशी बोलायला गेले तर तो, तो नेहमी मला दमदाटी करत असे शिवाय मारहाण देखील करत असे तो फक्त मला माहेरून पैसे आणायला सांगत असे आणि मी सुद्धा नवरेने सांगितल्याप्रमाणे माहेरून पैसे आणत असे माझे वडील सुद्धा मुलीला त्रास नको म्हणून मी जे जमेल जे मागेल मला देत होते त्यांची फक्त एकच इच्छा होती आपल्या मुलीचा संसार सुखाचा होता ना पाहिजचा हळूहळू माझं बाळ सहा महिन्याचं झालं पण माझा हा त्रास मात्र काही कमी होत नव्हता बाळाकडे पाहून मी सारं काही सहन करत होते आज नाही तर उद्या ही परिस्थिती बदलेल आणि सर्व काही व्यवस्थित होईल ही, होई। ही एकच आशा मनाशी बाळगून होते बाळाकडे पाहून मी जगत होते परंतु माझी नणन सासू मला खूप त्रास देत होते आमच्या घरातून निघून जा आम्ही आमच्या बाळाला सांभाळतो असं म्हणत होत्या आणि त्यांची साथ शशांक देखील देत होता चारित्र्यावरती वारंवार संशय घेत होता मी या सगळ्या गोष्टींना कंटाळून शेवटी वडिलांना सांगितलं मला इथे राहायचं नाही त्यांनाही माझे होणारे हाल दिसत होते त्यामुळे त्यांनी देखील आपण यातून काहीतरी मार्ग काढू असे मला सांगितले पण त्याचं वेळी शशांगनं माझ्या वडिलांना दोन कोटी रुपये मला द्या मला प्लॉट घ्यायचा आहे असं सांगितले तेव्हा माझ्या वडिलांनी त्याला आत्ता माझ्याकडे इतके पैसे नाहीत असे सांगितले शशांक तिथून रागात निघून गेला आणि या गोष्टीचा राग तो माझ्यावरती काढू लागला मला रोज मारू लागला मला रोडू येत होतं मी माझ्या मैत्रिणीला फोन करून मी खूप खूप मोठी चूक केली हे सांगत होते जर मी माझ्या वडिलांचं ऐकलं असतं आणि त्यांनी सांगितलेल्या जागेवरती लग्न केलं असतं तर आज कदाचित माझे हाल नसते असे मला आता सारखे वाटू लागले होते माझ्या चुलत भावाचं लग्न होतं तेव्हा देखील शशांकला त्यांनी कपडे आणि तोळ्याची अंगठी दिली होती तो दिवस माझ्यासाठी जणू काळच बनून आला होता मी स्वतःला संपवले असे माझ्या आईवडिलांनाच कळवण्यात आले माझ्या आईवडिलांना नव्हे तर माझ्या चुलत भावाला सांगण्यात आले होते माझी आई वडील नातेवाईक तसेच दवाखान्यात आले पण मी मात्र तिथे निश्चितपणे पडलेली होते माझ्या आईवडिलांनी डॉक्टरांकडे माझ्या तब्येतीविषयी विचारणा केली तेव्हा डॉक्टरांनी त्यांना ते जे सांगितले ते ऐकून ते कोसळेच कारण माझा श्वास थांबला होता तेव्हा माझ्या वडिलांना माझ्या अंगावर मारलेले निशान दिसले जखमा दिसल्या डोक्याला मारलेलं दिसलं आणि आपल्या मुलीने गळपास घेतला नसून तिचा या हगवणे परिवाराने खून केला असा आरोप माझ्या वडिलांनी लावला सासरच्या लोकांनी हुंड्यासाठी सा तिचा छळ केला आणि त्यामुळे मुलीचा जीव गेला असा आरोप माझ्या वडिलांनी केला बीजे हॉस्पिटलने दिलेल्या अहवालानुसार माझा मृत्यू गळ्याजवळ झालेल्या फासानं झाला होता माझ्या मृतदेहावरती धारदार वस्त्रू शस्त्र एने वार खुना जखमा देखील आढळून आल्या हे सगळं बघून माझ्या वडिलांनी माझा नवरा शशांकवरती मुलीचा खून केल्याचा आरोप लावला आणि सगळ्या चौकशीत पोलिसांनी माझी ननन सासू नवरा यांना अटक केली परंतु माझे सासरे फरार झाले होते सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी ही घटना घडली आहे या सगळ्यांच्या जाचाला त्रास होऊन अखेरीस मी देवाकडे गेले परंतु माझं नऊ महिन्याचं बाळ या हगवणे कुटुंबाने तिच्या माहेरी न देता तिसऱ्याच व्यक्तीकडे दिले परंतु आम्हीच आमच्या मुलीला त्या लोकांचा त्रास सहन करून दिला तिला समजावले नांदायला पाठवले याचाच फायदा त्या लोकांनी घेतला त्यांनी जे मागेल ते आम्ही त्यांना वेळेवर पुरवलं म्हणून त्यांनी आमच्या मुलीला संपवलं परंतु आमच्या मुलीचा मुलगा आमच्याकडे राहावा त्यांचा सांभाळ आम्ही करू असे रडून रडून माझे वडील म्हणत होते माझे बाळ कुठे आहे त्याचा तपास लागला नव्हता माझ्या मृत्यूनंतर माझे नऊ महिन्याचं बाळ निलेश चव्हाण या व्यक्तीकडे माझ्या सासऱ्याने सोपवले होते जे आता सुखरूपपणे माझ्या आईवडलांकडे सोपवण्यात आले आहे आपले लेख जणू आपल्याकडे परत आले आहे असा आनंद माझ्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरती दिसत होता पण मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की कोणती आई अशी आहे की जी आपल्या नऊ महिन्याच्या बाळाला सोडून स्वतः आत्महत्या करेल सासरची माणसाकडे ती आपल्या बाळाला त्यांच्याकडे सोपून स्वतः हे जग सोडून जाईल का माझ्या जाऊबाईंनी वेळेवरती निर्णय घेऊन त्या बाजूला झाल्या म्हणून ते आज सुरक्षित आहेत त्यांचा नवरा त्यांच्या बाजूने होता म्हणून ते हे सर्व काही करू शकल्या पण माझ्याकडे तर हा पर्याय नव्हता माझा नवरा शशांक हा तर फक्त बहीण आणि आई वडील यांच्या म्हणण्यानुसार वागणारा होता आज जर तो माझ्या बाजूने उभा राहिला असता तर मीही आज माझ्या मुलासोबत असते त्यांना ही जन्मटिपीची शिक्षा व्हावी असं पूर्ण महाराष्ट्र म्हणत आहे परंतु त्यांना शिक्षा होईल का की नेहमीप्रमाणे ही केसी दाबली जाईल आजच्या जा विज्ञान युगात ही हुंडा मुलीचा जीव घेतो आहे त्यापेक्षा मोठी गोष्ट कोणती असू शकेल आज मुल माझ्यासोबत जे झालं ते इतरांसोबत होऊ नये असं मला वाटते आहे मला एकच सांगायविषयी वाटते मुलीने आपल्या आईवडिलांचं म्हणणं मांडलं पाहिजे कारण आपण घेतलेले सर्वच निर्णय योग्य असतात असं नाही आज माझ्या एका चुकीच्या निर्णयामुळे मला माझा जीव गमावा लागला तेही माझ्या तानुल्या नऊ महिन्याच्या बाळाला सोडून पैसावाला जावेही भेटला म्हणून बाप सर्व गावाला सांगत होता पण एक वर्ष होऊन पण मुलीच्या चेहऱ्यावर आनंद काय दिसत नव्हता कटू आहे पण सत्य आहे मुलीला मिळणारा तिचा साथीदार हा खूप पैसेवाला आहे म्हणून तो तिला सुखात ठेवेल असं आपण जे समजावतो ते मात्र माझ्या या प्रकरणामुळे तुम्हाला आता कळायचं असेल की किती चुकीचं आहे मुलीच्या सासरची माणसं पैशाने श्रीमंत नसली तरी चालतील पण मनानं मात्र श्रीमंत असली पाहिजेत तेव्हाच त्यांचा संसार होत असतो ही गोष्ट आता मला कळाली आहे तीच मी तुम्हाला देखील सांगत आहे दुसरी गोष्ट जर करत असताना तर हुंडा अजिबात देऊ नका सासरच्या माणसांना एकदा चटक लागली की तो पिचा सोडणार नाही सर्व आरोपींना कठोरातील कठोर शिक्षा झाली पाहिजे नसे पण आता सर्वच म्हणत आहेत पण त्यांना शिक्षा अशी झाली पाहिजे की त्या शिक्षेला ऐकून पाहूनच पुढील कोणही सासर सुनीला सा त्रास देणार नाही सासरच्या माणसांनी हा विचार नेहमी करावा की आज तुम्ही एखाद्या मुलीला तुमची सून म्हणून त्रास देत आहात पण उद्या तुमची मुलगी देखील दुसऱ्याच्या घरामध्ये दे सून बनून जाणार आहे देवाच्या न्यायालयात तर अशा या नाराधमांना शिक्षा मिळणारच ना आहे पण या जनतेच्या न्यायालयात देखील त्यांना शिक्षा मिळाली पाहिजे अशी मी अपेक्षा करते आज माझ्या बाळाकडे पाहण्यासाठी माझे आईवडील माझे नातेवाईक आहेत पण माझं लेकरू एका आईच्या मायेपासून मात्र कायमचं पोरकं झालंय देवा अशा नराधम लोकांना तू या पृथ्वीवरती कशाला जन्माला घालतोस त्यांना देखील कठोरामधील कठोर शिक्षा दे आज माझे लेकरू विना तडफडत आहे आई आई म्हणून साथ घालत आहे पण मी मात्र त्याच्या त्या ते हकेला ओ देत नाही उद्या राजकीय दबावाखाली ही लोक केस बंद करून देऊ नका मला न्याय मिळवून द्या माझ्या आईवडिलांच्या मागे उभे राहा उद्या माझ्यासारखीच तुमची मुलगी तुमची बहीण वैष्णवी हगवणे किंवा अक्षता मात्रे होता कामा नये याचा विचार आता तुम्हालाच करायचा आहे या नरधामांना काय शिक्षा झाली पाहिजे असे तुम्हाला वाटते तुमची प्रतिक्रिया नक्की नोंदवा अशा सत्य घटना ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे धन्यवाद